म्हणजे मी आता आणखी एखादं के स्टेटमेंट केलं तर गडबड होईल पण बाकी ज्यांनी खोटं बोलण्याची सवय ते खोटं बोल रेटून बोल म्हणून ते जगले आत्तापर्यंत त्यांचं पोलिटिकल लाईफ इथपर्यंत असंच आलं प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची प्रत्येक गोष्ट धकून नाहीयची आजचं उद्धव टाका की असं आजचं देवेनजी होत हो म्हणतात नाहीत नाही म्हणतात होतो होत हो म्हणतात नाही तर नाही म्हणतात हो म्हटलं तर रात्री दोन दोन वाजता मला माहिती आहे की चौदा ते मध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली मी प्रवासात होतो मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचं मी दोनला पोहोचलो पाठी चारला रेस्पॉन्फरन्स देतला आणि ते झोपले नव्हते सारखं विचार होते काय काय झालं काय काय झालं आणि मग एकमत झालं कर्जमाफीच ते म्हणाले आता चारला ते चारला ब्रेस पार्टी चारला मी बेसॉन्स घेतले कशाला देवेजना बोलता मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसव समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणबी दाखला मिळाला व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सामान्य एक्सटेन्शन दिला एक एक तर सामान्य एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जोडल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एससीबीसी मध्ये पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होत काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं पण हो ना कायद्याच्या कुठेत व्हा नाही तर व्हाला आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळेचे मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे दोन सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आताचे दोन सहकारी यांनी शंभर टक्के व्यवहार आणलेले आहे सगळे मी रात्रभर त्याची जागा होतो तर मी उपसमितीचा अध्यक्ष होतो रात्रभर मला ड्राफ्ट यायचा त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला वाढवले सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा तर त्याच्यातलं वाक्य वाक्य मला पाठ आहे तुम्हाला पाठ म्हणणं तुम्ही काढावलं त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आपला देश मध्ये एकदा बदलायचं असेल ते बदला आपला देश पितृसत्ता काय आहे फक्त दोन राज्य आपल्या देशामध्ये पूर्व पूर्वांचलातली पूर्वेकडची आहेत की जिथे मातृसत्ता काय आहे की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहिला जातो बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे कायदा जो आहे घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसत्ता आहे पितृसद्धा बऱ्याप्रमाणे सोहे सोयऱ्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली आहे त्याच्या बाबतीत होत नाही त्या प्रशांत राज्यांच्या बाबतीत झाली नाही त्यांनी जाऊन सांगायचं असं की अहो मला सगळे स्वर लागतो ना तो वडिलांकडून लागतो आई कुठून नाही लागतो मुलगी लग्न होऊन मी कुणबी आहे समजा माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुणबी होत नाही पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही ती कुणबी होत कायदा समजून घेणार की मला काहीच कळत नाही पवार पवारांचं पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दात धकवणं म्हणजे काय आजचा दिवस काढून घ्या तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आजही सुप्रीम कोर्ट <laughs> त्याचा निर्णय लागला नाही आजही सुप्रीम कोर्टात आणि त्यामुळे ते जेव्हा येईल ना, <laughs> ये ना होतं ते पण जाईल याच कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना मंडवायच्या त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे पन्नास टक्के एक्सिर काल देत नाही एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सिट दिलं ते आपण घालून बसले दू एस आर्थिक दृष्ट्या मागासांची वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामार केलंय ते घर मराठ्यांचं आरक्षण आहे कारण मराठे शरद पवार मुख्यमंत्री होते का नाही गेलं तमिळनाडू पॅ तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा हा त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार त्यानंतर होते केंद्र सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं राज्य सरकार दहा दहा वर्ष होतं तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना त्यामुळे पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात आता पोरं शाळे झाली हे बाबा तू का नाही दिलं असं ज्या ज्या माननीय मुख्यमंत्री मोदींच्या हातात आहेत त्या सगळ्या गोष्टींसाठी आंदोलन करावं लागतं छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं रहितेने आंदोलन करावं लागलं नाही त्यांना रहितेच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करत नाही कर वातावरण सुद्धा इतके संवेदनशील आहे कशाचा अर्थ काय लावाल सांगता येत पण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे देवेजी त्यांना कधीच आंदोलन करावं लागत नाही ते, ते, ना ते प्रोएक्टिव्हली स्वतःहून मागणी मांडले मग राहिली कोणती मागणी सगळ्या मराठ्यांनी कुणबी करा असं कायद्यात नाही करता येईल असं करता येईल की नोंद सापडी नोंद सापडी नोंद सापडी नव्याण्णव टक्के मराठी कुणबी झाली होऊ शकतात पण एकही मराठा नोंदी शिवाय पुराव्याशिवाय शिवाय नाही करता येणार कोर्टात जाऊन अडकवायचंय का असं समाधान आहे का की एकदा आम्हाला आंदोलन मोकळं करा द्या की काहीतरी आपण कोर्टात बघत राहू असं करायचंय का आपण ठरवा मग दादाच घटनेत बदल करा अजितदादा म्हणजे मला जास्त फळ जाऊ लागू नस मध्ये आणि अजितदादा मध्ये फरक असा आहे की देवेनजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं जातात अजितदादा म्हणजे फटकळ ते कधी कधी तस लागतं आणि त्यामुळे बोलायला लावू नका सगळं काढत इतिहास तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट दादा होता आता झालं प्रत्येक गोष्ट दादा विचारून केली की नाही दादांना सगळं माहिती मुख्यमंत्री जातील भेटायला मुख्यमंत्री भेटायला जातील मुख्यमंत्री कधीच अडीच नाही पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं शिष्टमंडळाने भेटायला जायचं असतं पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिश मध्ये म्हणतात ना हे प्रश्न समजा चला दादा जाऊया तसं उठून जातील पण काय सांगता येत नाही पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का आपण करून घ्यायचंय